बैठकीची प्रमुख उपस्थिती माननीय अतुलजी. मला प्रामुख्याने सांगायला आवडेल, दुपार मी अतुलजींना भेटून गेलो, त्यांचे दर्शन घेतलं आणि त्यांना सांगितलं की काय घडलंय. ह्या पंधरा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये मी भाजपाच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी भेटण्याचा योग आला, ताईंपासनं सगळ्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत. तर मला एक प्रामुख्याने एक गोष्ट जाणवली आहे की आपले एवढे तळमळीने काम कुठल्याच पक्षाच्या किंवा आमच्या युतीमधल्या एखाद्या कुठल्या घटकाने केलं नाही. म्हणजे मला सांगायला अभिमान वाटेल, मी वळसे असून एवढं तुम्हाला जिद्दीने का सांगतो की मी पाहिलंय आपल्या युतीतल्या युतीमधल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी किंवा भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ज्या तळमळीने काम केलं हे पाहिल्यानंतर माझं मन भरून आलं. असं वाटलं की अरे हे आपण योग्य माणसाशी जोडलं गेलोय आणि योग्य माणसाचा हात आपल्याला मिळाल्यामुळं आम्ही आज तारलोय. म्हणजे काय तरी कमीपणा नाहीये त्याच्या सांगण्यामध्ये, पण जे काय आज आमचं यश यश मिळालंय किंवा आपलं जे यश मिळालंय हे केवळ म्हणजे केवळ फक्त भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमुळे मिळालंय असं मला वाटतंय. मी या तुमच्या मदतीच्या किंवा या हाताचा मी ऋणी राहील. मी साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.